एकदा सांगितलेला ओला दुष्काळ जाहीर करा. पगार काय देता एका दिवसाचा? आपल्यालाच आपल्याला द्यायला लागले, ये आपल्यालाच द्यायचेच मुख्यमंत्री. हां, देवस्थानाला पैसे मागतात, देवस्थान एक एक कोटीची मदत करते. अरे बाबा, तुमच्याकडे काळी लागली का? हां, तुम्हाला दुसरीकडे द्यायला आहेत का? उद्योगपतींचं कर्ज माफ करायला त्या मल्या का घालल्या? कोण पळून गेलं पैसे घेऊन? ते जमते का? मग अशा गोष्टी करताना विचार करा. आपला पहिला मुद्दा घ्या, मुद्द्यावर येऊ. ए बस रे, मुद्द्यावर येऊ. तो का बिलाडीला का देवेंद्र फडणवीस तंबूक टाक खाली, तोंडातले इतक्या लोकात तंबूक खाल्ली, तो का चाबार जाऊ नये रे. बरं दिसून तरी द्यायची नाही, ते कपाडात कपाडात ठेवायची, इथं पाटंगणाला ठेवली. हां, याने मुंबई कसंच घायल केलं मला, कोण कंकोडा मला. बाबा पहिलं मत झालं, ते रोडला बॅरिकेड लावायचे पळतदा म्हणून अवघड अवघड पट्टा आहे, ते कुठं झेंडे टोकलेत कुठं नाही, कुठे नारळ काढले. पुन्हा मुंबई, विखे साहेब म्हणले काही काम सांगा, फडणवीस म्हणले काही काम सांगा, पुन्हा मुंबईला येऊ नका. नारायणगडावर खोटं नाही बोलणार, ते म्हणले कव्वा बाबा मुंबईला मराठाला आणू नका, आणि जर आणलं तर तुम्ही सोबत आहेत, ते तुमचंच ऐकत आहेत, आणलं तर मात्र तुम्ही या. एक मुद्दा, ओला दुष्काळ जाहीर करायला लावायचा. 2, 70,000 रुपये हेक्टरी घ्यायचे. 3, ज्याचे शेत रोडच्या नदीच्या कडीच्या वाहून गेले पिकासहित 1 लाख ते 1,000. संपूर्ण कर्जमुक्ती, सुट्टी नाही, शेतकऱ्यांना मागा सरकायचं नाही, संपूर्ण कर्जमुक्ती. पाचवा मुद्दा, ज्या शेतकऱ्यांनी विदर्भातल्या, मराठवाड्यातल्या, खानदेशातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात आत्तापर्यंत 20 वर्षात, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला शासकीय नोकरी सरकारनं द्यायची. सहावा मुद्दा, शेतीला हमीभाव घ्यायचा, त्याच्याशिवाय आंदोलनच थांबवायचं नाही. काहीच गरज नाही कोणाच्या, आपल्याला जर हमीभाव दिला तर काहीच गरज नाही कोणाच्या, आत्महत्या होत नाही, काही नाही, फक्त आता शेतकऱ्यांना टाईटच हो. सातवा मुद्दा, शेतीला नोकरीचा दर्जा द्या. तुम्हाला हे कळलंच नसेल आता हे का शेतीला नोकरीचा दर्जा द्या म्हणजे तुम्ही म्हणता नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नाही, ठीक आहे. जे शेती करतात एकराच्या आतला त्यांना 10,000 रुपये महिना सुरू करा. नवक नाही तर पोर कचा शेतात तरी काम करते, 10,000 रुपये. शेतीला नोकरीचा दर्जा द्या. कोणाकोणाला नोकरी लागत 10,000 वरात? अगं वाह, मग हाय का नाही चांगली मागणी आपली शेतीला? तुम्ही म्हणता नोकऱ्या नाहीत, शेती कशी पोरं नातत तरी लाग, पोरा शेतात काम करायचा, त्या पगारामुळे पोर शेतात काम करतं, नाही पोरं वावराला लागलीत. आणि सातवा मुद्दा, शेत विकायचं नाही, शेत कोणीही विकायचं नाही. आता हे जर दिवाळीपर्यंत केलं नाही, आत्ता सांगितलेले 7 मुद्दे सरकारनं जर केले नाही, आता यात काही राहिलं का आणखीन? आणि 3 ट्रिगर, आठवा मुद्दा, पीक विम्याला यांनी 3 ट्रिगर बसवले, ते ट्रिगर उठवायचे, पीक विमा सगळा द्यायचा. हे जर दिवाळीपर्यंत केलं नाही तर आपण एक काम करू, महाराष्ट्रातले सगळे शेतकरी एकतर धाराशिव जिल्हा किंवा बीड जिल्ह्याच्या बॉर्डरवरती बैठकीला बोलू, किंवा जालना जिल्हा, संभाजीनगर, जळगाव, बुलढाण्याच्या मधल्या बॉर्डरवर जर कुठं जागा असेल तर तिथं महाराष्ट्रातल्या सगळे बैठकीला बोलू, किंवा मग अहिल्यानगर, सोलापूर किंवा बीड जिल्ह्याच्या बॉर्डरवरती एखादा गाव शोधून तिथं बैठकीला शेतकरी बोलू. आणि किती तारखेला आंदोलन सुरू करायचं हेच सांगू. आधी बैठक घेऊ आणि नंतर आंदोलन सुरू करू. शेतकऱ्याला न्याय देणार तर मागं हटायचं नाही. आणि 15 ते 1 महिन्याचा वेळ आपण सरकारला पुन्हा गॅजेटसाठी देतोय, त्याच्यानंतर नाही. आणि मुद्दा शेवटचा, जर सरकारनं गॅजेट हैदराबादचं सातारा संस्थांचं लागू केलं नाही, आणि विशेष सांगायचं राहिला छत्रपती खासदार छत्रपती शाहूजीराजे महाराज साहेबांना की मी परवा सरकारला बोललोय, सातारा संस्थान आणि पुणे संस्थांचं जे गॅजेट घेतलंय त्याबरोबर खासदार साहेब महाराज शाहूराजे महाराज साहेब तुमच्यासाठी सांगतो की कोल्हापूरचं सुद्धा गॅजेट घ्यायचंय, सरकारनं कबूल केलंय. जर सरकारनं मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना दिवाळीपर्यंत आरक्षणात नाही घातलं आणि आजपासून दिवाळीपर्यंत म्हणजे एक महिनाभर जर किमान शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी नाही लावले तर जिल्हा परिषदला सरकारचं एकही सीट शेतकऱ्यांनी निवडून येऊ द्यायचं नाही. याला जोडून दुसरा मुद्दा, शेतकऱ्यांच्या मागण्या दिवाळीपर्यंत मान्य केल्या नाहीत तर सरकारनं जिल्हा परिषद, नगर परिषद निवडणुका घ्यायच्या नाहीत, नसता बॅलट आमच्या गावात आम्ही लावून देणार नाहीत. महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केल्याशिवाय, ओला दुष्काळ जाहीर केल्याशिवाय, त्याला मागील त्या औषधं त्याचं नुकसान भरपाई दिल्याशिवाय, पीक विमा दिल्याशिवाय आम्ही निवडणुकीची तारीख घोषित करून देणार नाहीत. आणि तुम्ही जर केलीत तर मंत्र्यांना महाराष्ट्रात सभा घेऊ द्यायची नाही. ठरलं का? आणि गॅजेटचं पण सोयायला लागेल, काळजी करू नका. गॅजेटचं सोयायला लागेल, 100% गॅजेटचं सोयायला लागेल, नसता महाराष्ट्रात नेत्याला फिरून देणार नाहीत आपण, त्याची काळजी करू नका. फक्त सगळ्यांनी अर्ज करा आणि दिल्लीला पण जायचंय, काळजी करू नका. दिल्लीला येणार का तुम्ही सगळे? मग सांगतो तारीख, दम तुम्हाला, थांबा थोडं. आधी या दोन गॅजेटचा अंमल होऊ द्या सातारा संस्थान पश्चिम महाराष्ट्राच्या. आणि सगळ्यांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.